आणि ती तिथून सगळी सुरुवात होते. आणि इतक्या महत्त्वाच्या विषयाला इतक्या थेट आणि सरळ भाषेत मांडायचा प्रयत्न केलाय सरांनी. आणि मला ज्यावेळेला विचारणा केली, मला एकही कारण वाटलं नाही ते न करायचं. उलट असं वाटलं की माझी जबाबदारी आहे की असा विषय आणि ही समस्या आणि ह्याच्याबद्दल भाष्य करणारी एक निखळ कलाकृती, त्याचा मी भाग व्हावं. आणि अत्यंत जेन्युनली, अत्यंत प्रामाणिकपणे अख्ख्या टीमनी ह्याच्यात ह्याच्यावर कष्ट केलेत आणि तेच आत्ता दिसत आहेत. अत्यंत जेन्युनली सगळ्यांनी तिथं आपला जीव ओतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि फिल्म तितकीच थेट आहे जितकं थेट हे भारूड आपण बघितलं किंवा लोककला ज्या आपल्या जितक्या थेट असतात तितकीही थेट आहे. आणि असं काही करायला मिळत नाही आणि असं महत्वाचंही काय फार नसतं ते म्हणण्यासारखं बऱ्याचदा. सो मला असं वाटतं की ह्याच्यात ह्याचा गाभा जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि ह्याचं इंटेन्शन आहे ते फार प्युअर आहे. आणि त्याच महत्त्वाच्या फिल्मला तुम्ही या तुमच्याद्वारे ती पुढं सगळीकडं त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि मी एक याचा छोटासा भाग आहे आणि मी माझा मनापासून प्रयत्न केलेला आहे. तर आता ती इथून पुढं तुमच्यावर सोपवतो. Thank you so much.
आपण इथेच थांबा.